पाहूयात आळूच्या पानांची भजी, कारण वड्या बनवण्यासाठी खूप वेळ लागतो, तर ही भजी एकदम पटकन होतात, जशी आपण रेग्युलर भजे करतो त्या पद्धतीने, आणि खाण्यासही एकदम मस्त कुरकुरीत लागतात. तर आता इथं मी आळूचे पानं घेतलेली आहे, ते सगळे धुवून घेतले स्वच्छ आणि त्यानंतर त्याच्या पाठीमागची जी मोठी शीर असती ती काढून घ्यायची. तर अशा प्रत्येक पानाच्या शिरा काढून घ्यायच्या आणि आपल्याला जेवढे पानं लागतात तेवढे पानं आपण घ्यायचे. आता हे पानं धुवून घेतल्यानंतर एकावर एक ठेवून घ्यायचे, 4-5 पानं, आणि त्यानंतर मधून एक काप द्यायचा आणि या पद्धतीने हे पानं कापून घ्यायचे. तर हे पानं एकदम पटकन कापले जातात आणि झटपटही याची भजे तयार होतात.
अशा पद्धतीने उभे उभे पानं सगळे आपले कापून झालेले आहे.
एकदम आळूच्या वड्यांसारखेच लागतात याची भजी. तर अशा पद्धतीने हे पानं कापून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये आधीच आपण पीठ भिजवून ठेवलेलं होतं, बेसन पीठ, आणि त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ.
तर सगळे पानं कापून घ्यायचे.
तर आता बाकीचे मसाले टाकू. हिरवी मिरची, लसूणचा ठेचा, थोडीशी हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि त्यानंतर आळूचे आपण कापून घेतलेले पानं आधीच भिजवलेल्या पिठामध्ये टाकायचे. तर बेसन पीठ आपल्याला साधारण 1 वाटीभर घ्यायचं आहे आणि आधीच भिजवून ठेवायचं बेसन पीठ. आणि पानं टाकल्यानंतर मग जास्त वेळ भिजवायचं नाही. पानं टाकल्यानंतर लगेच भजे बनवून घ्यायचे, म्हणजे कुरकुरीत होतात. आधी पीठ भिजवल्यामुळं पीठ आपलं भिजलं गेलेलं असतं छान. आणि आता हे चांगलं भिजवून घेऊ आणि मिक्स करू पिठामध्ये. पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर कढईत तेल तापायला ठेवून आपण आपले जसे भजे पाहिजे आपल्याला छोटे मोठे असे ठेवून तळून घेऊ. आणि तळल्यानंतर मध्यम गॅसवरच तळायचे, एकदम लाल तळायचे. आणि हे भजेही खाण्यास एकदम कुरकुरीत आणि मस्त लागतात. आळूच्या वड्या उकडण्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो आणि आळूचे पाने हे आपल्याकडून कधीकधी खराब व्हायला लागतात वेळ नसल्यामुळे. तर मग झटपट आपले हे भजे तयार होतात. तर एकदा नक्की करून बघा आणि Amrut Swadला सबस्क्राईब करा. धन्यवाद.